शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय या ठिकाणी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बाजार समितीचे संचालक अनिल निचिते यांच्या हस्ते ध्वजारोहण करत राष्ट्रगीत गायन व संगीतमय देशभक्तीपर गीत कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी संचालक नकुलजी निमसे, मनीषाताई करण, गुलाबताई भेरे, लेखापरीक्षक तानाजी गव्हाणे यांची उपस्थिती होती. प्राथमिक शाळा गोठेघर येथील शिक्षकवृंद, विद्यार्थी, बाजार समितीचे सचिव रविकांत चौधरी, निरीक्षक श्याम अधिकारी तसेच बाजार समितीचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
दो.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
देंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुली, गडगडणाऱ्या नभा, आसमानी सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे केरती केर जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वज प्रतिज्ञा के लिए होशियार. मी राष्ट्रध्वज मी राष्ट्रध्वजाशी
मी राष्ट्रध्वजाशी
आणि तो ज्याचे प्रतीक आहे
आणि तो ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष
त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताकाशी
लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेत आहे.
एकनिष्ठ राहण्याची शपथ घेत आहे. जय हिंद.
जय हिंद.
वंदे वंदे भारत माता की भारत माता की प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा.
मातरम. मातरम. जय. जय. विजय असो. विजय असो.